नवरात्रीच्या आत जर हा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला नाही तर आम्ही कमिशनरला केबिनमध्ये बंद करून टाकू. आणि I am serious, हे मी मीडियासमोर बोलतोय की आम्ही कमिशनरला मीडिया केबिनमध्ये बंद करून टाकू. ही पद्धत नाही. आता हे सहनशक्तीच्या बाहेर चाललंय. कळव्यात पण तीच परिस्थिती आहे. आणि काय तर सत्ताधारी पक्षाचे शासनात बसले ते मोर्चा काढतायत.
आता तिथं तिथूनच आलो.
त्यांना सगळं पाणी वाढवा ना, मोर्चे कसले काढताय?
मी बोललो आता. नाही, आम्ही
उपमुख्यमंत्री मुख्यमंत्र्यांकडे बैठक लावा.
अरे आपली फाईल आहे एमएलडीची, एमएलडी ची फाईल आहे टेबलवर.
त्या विधानसभामध्ये आम्ही बोंबा बोंब करतोय. 10 MLD ची फाईल फिरते, मुख्यमंत्र्यांचं 5 मिनिटाचं काम आहे. कसले मोर्चे काढून लोकांना नाटक करता? जेवायला पाणी नाही, संडासाला पाणी नाही. पाणी देणार शासन, शासन पाणी देत नाही, शासन बसले.
समज
आलमास कॉलनीचा संप अँड पंपचा 5,000 रुपयाचा पंप खराब झालाय. 6 दिवस पंप खराब आहे. तो पांडे बोलतो मैं लावूंगा और बिठाऊंगा. मी सांगितलं अरे मी पैसे पाठवतो, तुम्ही पंप लावून घ्या.
ते फुटबॉल लावायचे, मी पण सांगितलं होतं पांडे
अरे पण 6 दिवस लोक बंड करणार नाही आणि तुम्हाला मारणार नाही तर काय पूजा करणार तुमची?
आणि सर.
हे सगळे दलित शोषित आहेत, मागासवर्गीय आहेत, मुद्दामून यांना पाणी द्यायचं नाही. तुम्ही नौपाड्याला द्याल का असं? अशी हे कराल नौपाड्यामध्ये 5 दिवस पाणी नाही नौपाड्यात, जगू देतील का तुम्हाला? हे बिचारे गरीब आहेत, काही करू शकत नाहीत, त्यांना पाणी नाही. नौपाड्यामध्ये धो धो वाहत आहे, 24 तास पाणी. काय गरिबांनी जगायचं नाही काय? हे बरोबर नाही. तुमचं बरं आहे, चांगल्या पाण्याच्या बाटल्या तुम्हाला.
मत परेशानी करो.
महापालिकेचं
हे तुमचं बरं आहे. या गरिबांनी कसं प्यायचं सांगा?
हाँ,
हे महापालिकेचं पाणी असं आहे म्हणतायत, मग हे गरिबांना द्या ना.
का गरीब लोग को देंगे लोग आते हैं.
किती दिवस पाण्यासाठी हे घरी घेऊन जा तुमच्या. हे ती पण तरी अजून एक हे घ्या तुम्ही घरी घेऊन जा.
गरीब लोग का पहले सोचो तुम, गरीब लोग का पहले सोचना, उनकी दुआ लो तुम. और क्या लेते हैं हम लोग?
बघा बघा गरिबाची धाडस बघा, काय म्हणाल्या, त्यांचं पाणी त्यांच्याकडेच राहू द्या साहेब, आम्हाला नको.
इतने परेशान है, पूरी रात जाती है हमारी, पूरी रात.
काय लावलंय? मला आणायचं तिथलं पाणी आणा, मला पाणी द्या.
पाणी.
मी तुम्हाला सांगतो, आम्ही दसऱ्यापर्यंत वाट बघू, नाहीतर रावणाचं दहन आम्हाला या महापालिकेत करावं लागेल. उद्या आयुक्तांच्या केबिनमध्ये जाऊन आम्ही गोंधळ घातला तर आम्हाला दोषी ठरवू नका.
हमारे जगह पे तुम्हारी औरत, तुम्हारी माँ बहन रहेगी तो तुम लोग ऊपर क्या बीतेंगे? हक की बात करो. कोई भी है ना, इंसान इंसान है. हमको तकलीफ दे तो अल्लाह तुम्हारी तकलीफ तुमको भी ये टाइम आएगा. दुखा मत. हम बिगर भिखारी नहीं, पैसा भीख मांगने आए नहीं आए पानी. हम पैसा भरते हैं, पेट को मार के बिल भरते हैं हम लोग. रिकॉर्ड है हम लोग का, पानी भरने में नंबर 1 है हम लोग.
पण कळव्यामधल्या आणि मुंबऱ्यामधल्या पाण्याची परिस्थिती सुधरवा, नाहीतर आम्ही तुम्हाला सोडणार नाही.
अशीच अपडेट पाहत रहा शिवकन्या न्यूजवर. बातमी विश्वात सतत खबरदार आणि जागरूक राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.